प्रश्न पहिला, मुळा आणि गाजराची पाने मीठ लावून खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए हृदयविकार, बी कॅन्सर, सी कावीळ, डी मुतखडा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कावीळ. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा बहुउद्देशीय जलविद्युत प्रकल्प कोणता? A Koyna, B Bhandardara, C Ujani, D Jayakwadi. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जायकवाडी. पुढील प्रश्न, हत्तीचे पिल्लू किती वर्षापर्यंत त्याच्या आईचे दूध पितात? ए पाच वर्ष, बी चार वर्ष, सी दोन वर्ष, डी सहा वर्ष. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए पाच वर्ष. पुढील प्रश्न, काळ्या रंगाचा खेकडा खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी हार्ट अटॅक, डी उलट्या. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हार्ट अटॅक. पुढील प्रश्न, रावणाचे सर्वात मोठे मंदिर कोणत्या देशात आहे? A Indonesia, B Sri Lanka, C दक्षिण कोरिया, डी केनिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी श्रीलंका. पुढील प्रश्न, गणपती बाप्पाच्या बहिणीचे नाव काय होते? A Savitri, B Gauri, C Ashok Sundari, D Radha. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अशोक सुंदरी. पुढील प्रश्न, भारतात आधार कार्डची सुरुवात केव्हापासून सुरू झाली? ए दोन हजार एक, बी दोन हजार पाच, सी दोन हजार आठ, डी दोन हजार दहा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी दोन हजार दहा. पुढील प्रश्न, कारल्याची भाजी खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए रक्तातील आजार, बी कॅन्सर, सी कावीळ, डी हृदयविकार.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रक्तातील आजार. पुढील प्रश्न, माणसाची बुद्धी किती वयानंतर कमजोर होणे सुरू होते? ए चाळीस वर्ष, बी पन्नास वर्ष, सी साठ वर्ष, डी सत्तर वर्ष. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी साठ वर्ष. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोकांना भारतामध्ये येण्यासाठी बंदी आहे? ए उत्तर Korea, B Spain, C Thailand, D Morocco. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर कोरिया. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात जास्त साखर कारखाने असणारा जिल्हा कोणता? A Gadchiroli, B Ahmednagar, C Kolhapur, D Dharashiv. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अहमदनगर. पुढील प्रश्न, दसरा या सणाचे दुसरे नाव काय आहे? A Diwali, B Vijayadashami, C Gudi Padwa, D Makar Sankrant. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी विजयादशमी. पुढील प्रश्न, श्रीराम यांचा जन्मदिवस कधी साजरा केला जातो? A Vijayadashami, B Gudi Padwa, C Dussehra, D Ramnavami. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी रामनवमी. पुढील प्रश्न, धण्याचे पाणी पिल्याने कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी हृदयविकार, सी त्वचाविकार, डी कंबरदुखी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हृदयविकार. पुढील प्रश्न, काय पिल्याने पायाच्या टाचा दुखणे बंद होतात? ए गोमूत्र, बी लिंबू रस, सी हळद दूध, डी गरम पाणी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हळद दूध. पुढील प्रश्न, रोज कच्चा लसूण खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए लिव्हर कॅन्सर, बी आतड्याचे आजार, सी कॅन्सर, डी सांधेदुखी.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आतड्याचे आजार. पुढील प्रश्न, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त अंडी खातात? ए चीन, B Bharat, C Spain, D Japan. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जपान. पुढील प्रश्न, माशासोबत काय खाल्ल्याने पांढरे डाग येतात? ए अंडी, बी दूध, सी दही, डी तांदूळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दूध. पुढील प्रश्न, संत नामदेव महाराजांच्या पत्नीचे नाव काय होते? A Ranjai, B Girija, C Mukta, D Kashibai. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रांजाई. पुढील प्रश्न, प्रभू श्रीराम यांना किती भाऊ होते? ए पाच, बी चार, सी तीन, डी आठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी तीन. पुढील प्रश्न, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कोठे आहे? A Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Andhra Pradesh, D Kedarnath. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी आंध्र प्रदेश. पुढील प्रश्न, भिजवलेले अंजीर खाल्ल्याने शरीरातील कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी पित्त, सी रक्तातील साखर, डी ब्लड प्रेशर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पित्त. पुढील प्रश्न, बेलाच्या फळाचा रस पिल्याने शरीरातील कोणता आजार बरा होतो? ए सर्दी, बी खोकला, सी कब्ज, डी मूळव्याध. उत्तर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कब्ज. पुढील प्रश्न, रोज उकडलेले बटाटे खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए हाडे मजबूत, बी मूळव्याध, सी कावीळ, डी वजन वाढणे.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हाडे मजबूत. पुढील प्रश्न, दररोज कढीपत्ता खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी पोटदुखी, सी लठ्ठपणा, डी मधुमेह.
याचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करा. धन्यवाद.